नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. पिठापूर. पिठापूरला श्री भगवान श्री श्री गोपाल बाबा महाराज आश्रम. भगवान श्री गोपाल बाबा महाराज सन एकोणीसशे ऐंशी साली आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम रेल्वे स्टेशनवर शेकडो वर्षाच्या अखंड समाधीतून उठून एक अवलिया उतरले. डोक्यावरील जटा कमरेच्या खालपर्यंत, हातांच्या नखांच्या भेंडोळ्या, पायांच्या नखांच्या भेंडोळ्या, वर्षानुवर्षे समाधीतील बैठकीमुळे वरच्या दिशेस वळलेली नखे, दिगंबर काया प्लॅटफॉर्मवरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या नजरेत भरले की ही आसामी काहीतरी वेगळीच आहे. ही आसामी म्हणजे अवधूत अवलिया सद्गुरू भगवान श्री श्री गोपाल बाबा महाराज. आसपासच्या सज्जन भक्तांनी श्री गोपाल बाबांना चहा, सिगारेट, जेवण देण्यास भीत भीतच सुरुवात केली. श्री गोपाल बाबा एका भक्तास म्हणाले की मुझे तेरे घर में बारा साल रहने का है. तो भक्त श्री गोपाल बाबांना आपल्या घरी घेऊन गेला व श्री गोपाल बाबा त्याच्या घरी बारा वर्षे राहिले. त्यानंतर गोपाल बाबांनी नरसीपट्टणम, राजमुद्री, हैदराबाद, बेंगलोर वगैरे शहरात वेळोवेळी वास्तव्य केले. सन दोन हजार आठच्या महालय सर्वपित्री अमावस्येला श्री गोपाल बाबा यांचे निजभक्त श्री अल्लुरी वर्मा यांच्या अमलापूर गावी गेले होते. विजयादशमी दसऱ्याच्या दिवशी गोपाल बाबा कारने विशाखापट्टणमला पिठापूर बायपासने परत जात असताना श्री गोपाल बाबांनी गाडी अचानक थांबवली व रस्त्याच्या कडेच्या शेतात गाडी घ्यायला लावली. ते शेत म्हणजे आजचा श्री गोपाल बाबांचा आश्रम. आता योगायोग म्हणजे की हे शेत श्री वर्मांचेच होते व त्यामध्ये साईट ऑफिसचे बांधकाम चालू होते. श्री गोपाल बाबा गाडीतून उतरले व बांधकामाच्या ठिकाणी खुर्ची टाकून बसले. श्री गोपाल बाबांनी घोषणा केली की ये मेरा घर है, अब मुझे यहाँ रहना है. यह घर तीन दिन में बनाओ, अब किराए के मकान में क्यों रहना. असे म्हणून श्री गोपाल बाबा पुन्हा गाडीत बसले व पुढे त्यांच्या मुक्कामी जाण्याचा इशारा केला. नंतर हे बांधकाम पूर्ण होईपर्यंत श्री गोपाल बाबा पिठापुरातच राहिले. बांधकाम पूर्ण होण्यासाठी चाळीस दिवसांचा कालावधी लागला. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्रीपादांची माता सुमती महाराणी यांचा वाढदिवस असतो. सन दोन हजार आठ साली श्री गोपाल बाबा कायम वास्तव्यासाठी आश्रमात अवतरले. ते महासमाधीपर्यंत या कालावधीत श्री गोपाल बाबांनी पिठापूर सोडले नाही किंवा कोणा भक्ताच्या घरी गेले नाहीत. आश्रमात वास्तव्यात येताच श्री गोपाल बाबांनी आज्ञा केली की अब धुनी चालू करो. धुनी प्रज्वलित करण्यासाठी श्री क्षेत्र शिर्डी येथील श्री साईबाबांच्या द्वारकामाईतील अखंड धुनीतील मूळ अग्नी आणायला सांगितला. त्यानुसार अग्नी आणताच श्री गोपाल बाबांनी स्वहस्ते त्यात एकशे आठ नारळ अर्पण करून नऊ जानेवारी दोन हजार नऊ रोजी अखंड धुनी सुरू केली.
ही धुनी श्री गोपालबाबांच्या दत्तभक्तांचे कर्म, प्रारब्ध, व्याधी निवारण्याचे कार्य अखंड करते. श्री गोपालबाबांच्या नावातच गोपाल असल्याने आश्रमात सन दोन हजार चौदा साली श्री गोपालबाबांच्या आज्ञेवरून गोशाळा सुरू करण्यात आली. यामध्ये प्रसिद्ध ओंगूल, म्हैसूर, गीर वगैरे भारतीय वर्णाच्या शंभर गायींचे रक्षण व पालन करण्यात येत आहे. आश्रमात नित्य सकाळी गोपालबाबांच्या कपिला गायीची पूजा करून औदुंबर वृक्षाखाली श्रीपाद श्रीवल्लभांना पंचामृत अभिषेक केला जातो. त्यानंतर श्री गायत्री होम, श्रीपादांना व अखंड धुनीस नैवेद्य अर्पण करून नित्य अन्नदानास सुरुवात होते. सायंकाळी आश्रमात श्रीपाद वल्लभांची पालखी निघते. आश्रमात दर पौर्णिमेला श्री सत्यदत्त व्रत, श्री गायत्री हवन, वद्यपंचमी संतान प्राप्तीसाठी ऋषीपूजन होते. तसेच दर शनिवारी सायंकाळी प्रदोषकाळी भक्तजन रक्षणार्थ, सर्व ग्रहबाधा पीडा शमनार्थ पार्थिव शिवलिंगास तेलाने अभंगस्नान व तिलाभिषेक करण्यात येतो. आश्रमात गुरुपौर्णिमा, श्री राखी पौर्णिमा, श्री गोपाल श्री वल्लभ स्वामी जयंती महोत्सव, श्री महालय अमावस्या, श्री विजयादशमी, कार्तिक पौर्णिमा, महाशिवरात्री या महत्त्वाच्या पर्वास उत्सव साजरा करण्यात येतो. महाअन्नदान करण्यात येते. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरित्रामृतामध्ये श्रीपादांनी वचन दिले आहे की श्री क्षेत्र पिठापूर येथे अवधूत रूपातच कार्य करतील. आजच्या काळातील तेथील अवधूत म्हणजे श्री गोपाल बाबा महाराज. ते कायम दत्तात्रयांप्रमाणे बालोन्मत्त पिशाच्चभी या अवस्थेत असतात. श्री गोपाल बाबांनी आश्रमात वास्तव्यास सुरुवात केल्यानंतर देश विदेशातून श्री दत्त भक्तांना दृष्टांतातून दर्शने देणे आदेश देत श्री क्षेत्र पिठापूर येथे बोलवून घेतले व त्यांच्या हातून जगत्कार्य सुरुवात करून घेऊन विविध जबाबदाऱ्या सोपवून त्या भक्तांचा सर्व योगक्षेम श्री गोपालबाबांनी वहन केला. श्री गोपालबाबा सतत त्यांच्या उन्मनी मौन अवस्थेत असत. क्वचित प्रसंगी श्री गोपालबाबा मराठी, इंग्रजी, तेलुगू, उर्दू, राजस्थानी, जाट, पंजाबी वगैरे भाषेत येणाऱ्या भक्तांना त्यांच्या भाषेत सांकेतिक बोध देत असत. श्री गोपालबाबांच्या शारीरिक वयाचा अंदाज कोणासही शेवटपर्यंत बांधता आला नाही. तथापि पंचवीस डिसेंबर दोन हजार दहा रोजी पौष शुद्ध द्वितीयेस श्री गोपालबाबांनी सांगितले की आज मैं दो सौ बावन साल का हो गया. पौष शुद्ध द्वितीया ही श्री दत्तात्रयांचा द्वितीय अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जन्मतिथी होय. सन चौदाशे अठ्ठावन्न साली माघ वद्य प्रतिपदेस म्हणजेच श्री गुरुप्रतिपदेस श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज श्री शैल क्षेत्रात कर्दळी वनात गमन करते झाले. पुढे तीनशे वर्षांनी श्री स्वामी समर्थ अवतारात पुन्हा प्रकट झाले. हा प्रकट दिन म्हणजे पौष शुद्ध द्वितीया. श्री गोपाल बाबा म्हणाले, त्या दिवशी श्री स्वामी समर्थांना प्रकट होऊन दोनशे बावन्न वर्ष झाली. श्री गोपाल बाबा म्हणत, एक होता है बागलकोट और एक होता है अक्कलकोट, मैं अक्कलकोट हूँ. श्री बाबा अंतर्यामी असून दर्शनात येणाऱ्या तसेच सुदूरच्या गावातील आठवण काढणाऱ्या ज्ञात अज्ञात भक्तांची, त्यांच्या कुटुंबियांची शिक्षणे, घरे, लग्ने, नोकरी, धंदा, संतती, संपत्ती अशा भौतिक तसेच आध्यात्मिक साधनेबाबत सर्वांगीण काळजी घेतात. श्री गोपाल बाबांसमोर नुसते बसले तरी त्यांना काही सांगावयाची गरज पडत नसे. येणाऱ्या दर्शनार्थीवर कोणते संकट आहे हे त्या दर्शनार्थीला माहीत नसायचे, पण श्री गोपाल बाबा क्षणात त्या संकटाचे निरसन करून त्याची प्रचिती त्या भक्तास देत असत. मग ते सर्व कुटुंबच दत्तभक्तीत लीन होत असे. श्री गोपाल बाबा म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. श्री कबीरांच्या काळी श्री गोपाल बाबा यांचे गुरु स्वरूपात स्वयं रामानंद होते. श्री कबीर श्री साईबाबांच्या स्वरूपात असताना श्री गोपाल बाबा महाविष्णू व्यंकसा गोपालराव माधवराव देशमुख म्हणून साईबाबांचे गुरु होते व पिठापुरात श्री गोपाल बाबा त्याच गोपाल या नावाने अवतरले व आपल्या सर्व भक्तांच्या श्री गुरु रूपाने कार्य करत दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी रविवारी कार्तिक वद्य षष्टीत महासमाधिस्थ झाले. समाधीतून श्रीबाबांचे विश्वकुंडलिनी जागृतीचे कार्य अखंड सुरू असून त्याची प्रचिती येणाऱ्या सर्व भक्तजनांना येत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये श्रीपादांनी सांगितले आहे की आगामी काळात पिठापुरात मुंग्याप्रमाणे भाविक दर्शनात येतील. त्या भाविकांचा आधी भौतिक व आध्यात्मिक भार वहन करण्याचे कार्य श्री गोपाल बाबा समाधीतून अखंडपणे करीत आहेत. गोपाल बाबांच्या आश्रमातील नित्य अन्नदान, विद्यादान, वस्त्रदान व गोशाळा हे सर्व उपक्रम तिथे चालूच आहेत. नित्य अन्नदान रोज दुपारी बारा ते तीन या वेळेत आश्रमात पिठापूर परिसरातील गोर गरीब अनाथ ऋण बाबांचे दर्शनार्थी, आश्रमातील शाळेचे विद्यार्थी सर्व मिळून रोज किमान सातशेपेक्षा जास्त लोकांना अन्नदान करण्यात येते. गुरुपौर्णिमा, राखी पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा, महाशिवरात्र, श्रीपाद जयंती, नवरात्र, महालय अमावस्या, श्री दत्त जयंती या पर्वदिनी महाअन्नदान करण्यात येते.
विद्यादान. आश्रमात विनामूल्य शाळा सुरू असून परिसरातील गरीब विद्यार्थ्यांची शालेय शिक्षणाची सर्व सोय, वह्या, पुस्तके, युनिफॉर्म, वाहतूक व्यवस्था सर्व काही विनामूल्य आहे. वस्त्रदान. परिसरातील गोर गरीब अनाथ स्त्रियांना व पुरुषांना त्या त्या ऋतूनुसार विशेषतः दत्त जयंतीस कपडे, चादर, ब्लँकेट्स, चप्पल वितरित करण्यात येतात. गोशाळा. आश्रमात विविध देशी गावरान शंभरपेक्षा जास्त देशी गोवंशांचे संगोपन करण्यात येते. आपणही या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. धन्यवाद.